मागील पंचवार्षिकपासूनच नाही, हा प्रश्न जवळजवळ पन्नास वर्षापासून आहे. आतापर्यंत कितीतरी आमदार झाले, कितीतरी खासदार झाले, पण आजपर्यंत कोणीही त्याला काही केलेलं नाही. परंतु ते ते पाणी आणण्याची धमक फक्त विखेंमध्ये आहे आणि विखेच निवडून येणार.
एकत्र यायला पाहिजे मला असं वाटतंय.
दोघांनी.
हो, लढायला नाही पाहिजे त्यांनी. बरोबर आहे. लढायला नाही पाहिजे, एकत्र यायला पाहिजे. लंके साहेबांचं चुकलं, भाजपमध्ये यायला पाहिजे.
नाही नाही, मोदीच येणार आहे. मोदीने सगळ्यांना गॅस दिले, चुलीवर स्वयंपाक करत होते लोक, त्या मोदीलाच मतदान करणार. त्यांनी डोल बी आमचा दीड हजार रुपये केला. पहिले आम्हाला पाचशे रुपये डोल होता, आता दीड हजार रुपये पगार केला आम्हाला. आणि ते बी दर महिन्याला पगार टाकत होते आम्हाला. आम्हाला काही टेन्शन नाही, मोदीच येणार आहे.
म्हणजे फक्त कोविडच, पण इतर कामं काय आहेत हे आम्हाला सांगा ना. फक्त कोविडचंच काम तेवढं सांगतात, पण इतर कामं काय आहेत ते लोकांना माहित माहीत कामच नाही केलं तर काय सांगतील?
आज आपण नगर दक्षिण या मतदारसंघातील वाटेफळ या गावात आलेलो आहोत. लोकसभेला अवघी काही दिवसच शिल्लक आहेत. रणधुमाळी, आरोप प्रत्यारोप जोरात सुरू आहेत, परंतु स्थानिक नागरिकांना काय प्रश्न पडलेत आणि काय त्यांच्या समस्या आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न नगरीपंच करत आहे. अं, नमस्कार सर.
नमस्कार.
अं, नगरीपंचमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेचे आता अवघी काही बोटावर मोजणे एवढे दिवस शिल्लक आहेत, काय परिस्थिती आहे बरं?
आमच्याकडं खासदार विखे साहेब आघाडीवर आहेत. कारण आम्ही जर पाहिलं तर नगरपासून आमचं गाव फक्त वीस किलोमीटर आहे, परंतु नगरला जातानाचा आमचा नगर करमाळा इतका सुंदर झाला की आम्हाला नगरमध्ये राहायची गरजच नाही ना. वीस मिनिटात ते पंधरा मिनिटात आम्ही नगरहून वाटेफळला येतो. नगर भोवतालचा रिंग रोड, नगरचा उड्डाणपूल हे मोठमोठाले कामं खासदार साहेबांनी केलेले आहेत. म्हणजे नगरचा चेहरा मोहराच खासदार साहेबांनी बदललेला आहे. त्यामुळं आम्ही खासदारांच्या पाठीमागच आहोत. आणि मान्य शिवाजीराव कर्डिले हे आमचे नेते आहेत. आमचे नेते आम्हाला सांगतात, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. त्याच्यामुळे आम्ही खासदार साहेबांचं काम एकशे एक टक्का करणार आहोत, त्याबद्दल शंका नाही. आणि खासदार साहेब निवडून आले अशी आमची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
आता आपण बघतो पारनेरचे माजी आमदार Nilesh lanke या- यांच्याबद्दल सोशल मीडियात खूप हवा आहे किंवा कोविड काळाचं त्यांचं काम गाजतं, यावर काय सांगणार?
आता कोविड फक्त कोविडचाच प्रश्न आहे, फक्त कोविड काळातलंच कामाबद्दल बोलतात, परंतु इतर मोठाले कामं कोण करणार आहेत?
अहो, सुजयदादांनी
सुजयदादाने एक विमानाने लस आणले आहेत, लोकांना पोहोच दिला, पण जाहिरात नाही केली. विळद घाटामध्ये एवढा मोठा हॉस्पिटल आहे, तिथं कितीतरी लोकांचे जीव वाचवले त्यांनी, त्याची जाहिरात केलेली नाही. म्हणजे ते काम करतात पण जाहिरातबाजी नाही. आणि हे ज्या त्यांनी जर जाहिरातबाजी आतापर्यंत केली असती तर मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी झाली असती. म्हणजे फक्त कोविडचंच, पण इतर कामं काय आहेत हे आम्हाला सांगा ना. फक्त कोविडचंच काम तेवढं सांगतात, पण इतर कामं काय आहेत ते लोकांना माहीत माहीत कामच नाही केलं तर काय सांगतील? त्यांच्या मतदारसंघापुरतं ठीक आहे, पण इकडे लोकांना फक्त आता हवा हवा, पण हवा नाही, प्रत्यक्ष काम करणारा माणूस आम्हाला पाहिजे. सुजय दादा जे काम करू शकतात, त्यांच्यात जे धमक आहे काम करण्याची, ते इतर कोणातही धमक नाही, असं आमचं मत आहे, प्रामाणिक मत.
का ते इतर कोणातही धमक नाही असं म्हणणं आहे, काय वाटतं?
नाही, बरोबर आहे ना. आम्ही आता अनुभवलंय प्रत्यक्षात, पाच वर्ष आहे ना आम्ही प्रत्यक्षात अनुभवलंय. तुझे दादा आमच्या घरी पण आलेले आहेत, गावात पण आलेले आहेत आणि आम्हाला कामं भरपूर दिलेत, बांधाऱ्याचे कामं, रस्त्याचे कामं. आता हे कोकडीचा बी प्रश्न होता, मोठा प्रश्न आहे तो आम्हाला. आमच्या जवळजवळ अठ्ठेचाळीस गाव आहेत त्या कोकडीच्या खाली.
सात कोटीचा निधी दिला त्याने आम्हाला.
हा, आमच्या गावाला, एकट्या गावाला सहा कोटीचा निधी आहे आम्हाला. आमचे आमदार बबनदादा पाचपुते झालं, शिवाजीराव कर्डिले झालं, यांच्या माध्यमातून, सुजयदादाच्या माध्यमातून. सुजयदादांनी बी जिल्हा परिषद मार्फत एक बांधारा आम्हाला दिलेला आहे तीस लाखाचा. आणि आता सव्वा कोटीच्या बांधाऱ्याचं काम चालू आहे आणि रस्त्याचे बी कामं चालू आहेत गावात, आता मंजूर आहेत. आणि कामाच्या माध्यमात त्यांना चॅलेंज नाही. बाकीचे बी भरपूर अं, तुमच्या पर्सनल बी अडीअडचणी ते सॉल्व्ह करू शकतात आणि दादागिरी नाही विशेष म्हणजे.
काय झालंय की आता ही साखळी आहे म्हणजे विक्री करायची, त्याच्यामुळे दुधाचे भाव तुमच्यापर्यंत जादा पोहोचतो, पण मुळात शेतकऱ्याला तेवढे मिळत नाही म्हणजे असं ते. त्याच्यामुळं काय ही साखळी बंद झाली तर तुम्हाला काही भावात मिळत आणि शेतकऱ्याला बी
शेतकऱ्याला पंचवीस रुपयानं जे आपल्या हातवारी त्याला चाळीस रुपये.
माझ्या बरोबर काही तरुण आहेत, काय वाटतं विखे की लंके?
अं, सुजय विखेच निवडून यायला पाहिजेत, कारण त्यांचं काम त्या प्रमाणावरती आहे. आता रिसेंटली आम्ही म्हणजे आमच्या घरच्यांनी बचत गट ओपन केली. बचत गट ओपन केले, त्यांचं विशेष त्यांचं काहीच काम नसतं फॉलोअपचं, पण त्यांचा फोन आला की तुम्हाला सबसिडी वगैरे जमा झाली आहे का, तर हे बॅकएंडला जाऊन पण ते एकदम स्क्रुटिनीमध्ये काम पाहतात.
आता तरुणांमध्ये लंकेंची क्रेज खूप आहे, तुम्ही एक तरुण आहात, काय वाटतं बरं?
क्रेज जरी असेल तरी मॅडम, जो मॅच्युअर्ड आहे ना तो सुजय विखेंनाच मतदान करणार आहे. क्रेज क्रेजच्या जागेवरती, मॅच्युरिटी मॅच्युरिटीच्या जागेवरती, ज्याला अं, आपण म्हणतो ग्राउंड लेवलचे प्रश्न ज्याला माहितीत ना तळागाळातले, तोच विखेंना मतदान करू शकतो. कोणी म्हणतंय लंकेंच्या मागे नाही पळायचं.
हो. अं, आता ही जी दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे लोकसभेची, ती स्थानिक नेत्यांकडे बघून होईल का वरिष्ठ नेत्यांकडे?
हे पहा मॅडम, सेक्शन तुमचं कलम थ्री सेवन थ्री सेवन्टी लाल झेंड्यापाशी आपला कोणता नेताही जात नव्हता. आज राहुल गांधी एकदम बिनधास्त जात आहेत. त्यानंतर तुमचं रशियन युक्रेन युद्ध होतं, विद्यार्थ्यांना माघारी आणायचं होतं, हे फक्त मोदींनीच केलंय. नाही तर तुम्हाला त्यांना पायगाड्या घालावं लागायचं, थांबा की आमच्या मुलांना घेऊन येऊ द्या किंवा आम्हाला तिथं त्या लाल झेंड्यापाशी जायचंय. तर हे सर्व प्रश्न ते सहजतेने हाताळतात, कारण त्यांच्यात एवढी पावर आहे. जो बायडन मीटिंगमध्ये त्यांच्याकडे येतात आणि त्यांच्या हातात हात देतात. हे प्रकर्षाने तुम्हाला मीडियावरती जाणवते. असं नाही की त्यांनी स्वतःहून केलंय व नाही का.
अभिषेक सारखा प्रश्न, अभिनंदन सारखा, अभिनंदन सारखा प्रश्न असे भरपूर आहेत.
हा.
अहो, चीन सारखा देश सुद्धा आता म्हणजे काय सांगायला हे नाही ना, म्हणजे असे भरपूर काम आहेत मोदीचे. मोदी मोदीला चॅलेंज नाही, नाही challenge.
देशात मोदीशिवाय पर्याय नाही. स्थानिक पातळीवर विचार केला तर सुजय दादांनी आमच्या गावात चांगले कामं केले आहेत, त्याच्यामुळे आम्ही दादांना सोडून दुसरीकडे जाण्याचा विचारही करू शकतो.
चेअरमन, तुम्ही इकडे या बरं दोन मिनिटं. चेअरमन आहेत तुम्ही.
बोला ना, फक्त विचारलं प्रश्न आपल्याला स्वस्त करील ना.
आता जे अं, आपण पाहतो हा हायवे झाला.
तुम्ही फक्त बोला.
अनेक दिवसापासून प्रलंबित प्रश्न
टोपी पाहिजे ना.
वा, वा, वा. नाही नाही
पंधरा मिनिटात
फक्त सांगायचं बुवा, मला द्यायचं.
पहिलं अर्धा निम्मा फरक लागला.
तुम्हाला बोलतो प्रश्न टाकला.
आणि त्यात बी गाड्यांचं मेंटेनन्स ते ते
हवेचा प्रश्न फक्त नितीन गडकरींनी केला पाहिजे, बाकीचं कोणीच नाही केलं.
हा, या पुढे या.
बरं का?
या ना,
नितीन गडकरी साहेब आहेत ना, यांनीच केलेलं आहे, बाकीचं कोणीच नाही केलेलं.
नितीन गडकरी साहेबांनी जरी केलं तरी हा प्रश्न केंद्रात मांडायचं काम सुजय विखेंनी केलं.
पुढं असू दे ना, सगळीकडे कोणत्या गोष्टी असू दे. आता तुम्ही बघा, सगळीकडे रोड चालू आहे. नितीन गडकरींची तुम्हाला पण माहिती आहे काय काय जे जे हायवे चालले ते नितीन गड- गडकरी साहेबांनीच केलेले आहेत. हा.
काय वाटतं काका तुम्हाला?
शासकीय योजनेतून लाभ मिळाला.
चाललं हे योग्य मार्गाने चाललेला प्रचार आहे. एकदम खास वाटतं आम्हाला. इथे साहेब येऊ शकतो.
लंके का नाही बरं?
लंकेचा काय प्रश्नच नाही इकडे आम्हाला, काय आज माहीत झालं
लंके
माहीतच नव्हतं.
खरं आहे ना? लंकेचा चेहराच बघितला नाही म्हणले.
काय वाटतं तुम्हाला?
आता हे म्हणला की नाही का, केंद्राने नितीन गडकरी रस्ता आणला. आता समजा कोणी एक्स वाय झेड आमदार असेल आणि वाळकी ते नगर रस्ता नेला, तर हे थोडं म्हणणार आहे गिरीश महाजन आणला. तो तो ग्रामीण विकास मंत्री आहे ना, मग आपण आता याला थोडं ग्रामीण विकास मंत्रीने आणला असं थोडं म्हणणार आहे. तर यांनी Nilesh लंकेने आणला असंच म्हणणार ना, तसं सुजय विखेनेच आणला ना रस्ता.
हा, म्हणजे बोलायचा दृष्टिकोन कोणता?
हा, म्हणजे
नितीन गडकरी
तरी ते विखेच यायला पाहिजे. कारण विखेंची कामं तशी आहेत. आतापर्यंत त्यांनी जे सगळे कामं केलेली आहेत, सगळे पातळीवर आणि खालच्या पातळीवर सर्व व्यवस्थित केलेले आहेत. आणि आमचा सर्वात मोठा प्रश्न आहे म्हणजे साखळीचे पाणी योजनेचा. ते पाणी फक्त विखेच आणू आणू शकतो, दुसरं कोणीही ते आणू शकत नाही.
आता साखळीचा विषय तुम्ही काढला, परंतु विरोधात जे उमेदवार आहेत ते टीका करतात की मागील पंचवार्षिकला पण यांनी फक्त पाण्याचंच आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण नाही केलं.
मागील पंचवार्षिकपासूनच नाही, हा प्रश्न जवळजवळ पन्नास वर्षापासून आहे. आतापर्यंत कितीतरी आमदार झाले, कितीतरी खासदार झाले, पण आजपर्यंत कोणीही त्याला काही केलेलं नाही. परंतु ते ते पाणी आणण्याची धमक फक्त विखेंमध्ये आहे आणि विखेच निवडून येणार.
तुम्हाला स्थानिक आमदार म्हणून बबनराव पाचपुते त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं बी काम चांगलं आहे, त्यांनी पण भरपूर प्रमाणात कामं केलेली आहेत. त्यांचं पण काम चांगलं म्हणजे नावाण्यासारखं आहे.
आता आपण बघितलं की केंद्र सरकारमध्ये अ, एकमेव खासदार म्हणून सुजय विखेंची गणती केली जाते. मग त्यात कुठं हुशार असो किंवा अनेक काही प्रश्न असो मांडण्यात मोदी अ, साहेबांनी
नाही, ही दादागिरीची भाषा राजकारणात अजिबात चालत नाही. राजकारणाला हे सुट सुट बी नाही होत. दा- तुमची दादागिरी किती दिवस चालते? आता युपी बिहारमध्ये भरपूर दादागिरी होती, पण तिचा दादागिरीचा बी बाप अं, तयार होतच असतो. दादागिरी चालत नाही राजकारणात. तुम्ही संयम जेवढा पाळता तेवढं अं, राजकारणात अं, तुमचा अं, चिरकाल टिकून राहतात.
दादागिरी राजकारणात चालत नाही, चिरकाल टिकून राहते. तर आजपर्यंत खासदार सुजय विखे यांच्यावर कुठलाच असा भ्रष्टाचाराचा किंवा इतर कुठले आरोप होत नाही, तर याचं काही सांगाल?
त्यांच्यावर आरोप होणारच नाही, कारण त्यांचे जे आजोबा आहेत त्यांच्या त्यांचे संस्कार यांच्यावर झाले. तर आजोबाचाच एकदम भ्रष्टाचार मुक्त होते, फक्त जनतेचे कामं करायचे.
मामा या ना पुढे.
आणि त्याच्यात मी जे स्वतः आहे त्यांच्या आजोबाबरोबर माझा कॉन्टॅक्ट होता.
सहकार चळवळ
म्हणजे त्यांच्या असं होतं, मी एका मिटिंगला गेलतो आणि माझं नाव तिथं लिहिलेलं होतं. तर मी शाळेमध्ये असताना बाळासाहेब विखे मला स्वतः भेटायला आले. म्हणजे तेव्हापासून मी त्यांचा काय कार्यकर्ता, हा निष्ठावान.
निष्ठावान कार्यकर्ता,
म्हणजे मला इथं बाकीचं नाही घेणं काही, पण विखे म्हणलं की आपण तिथं राहणार. म्हणजे आणि आता हा जो रोड आहे, हा हा दोन हजार कोटीचा रोड आहे. माणूस ज्यावेळेस इथून आम्ही वाटेफळवरून नगरला ज्यावेळेस जातो, आमच्या पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. आणि याच्या अगोदर एखादं जर आजारी पेशंट नेलं आणि त्याचा हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असेल तर ते पेशंट मध्येच गेलं असतं. आता निदान ह्या रोडमुळं ते दवाखान्यापर्यंत पोहोचू शकतं. म्हणजे अशा प्रकारचे कामं त्यांनी केलेली आहेत आणि ते करीत राहणार. आणि नऊशे पस्तीस का काय गाव आहेत त्याच्यामध्ये कोणताच पुढारी निवडून आलेला आमदार खासदार वैयक्तिक गाठी भेटी घेण्यासाठी जाऊ शकत नाही. ते त्याच्यावर जो आरोप केला जातो तो चुकीचा आहे.
हा, विरोधकांकडे बोलायला काही नसल्यामुळे ते म्हणतात की खासदार म्हणून कोणाचे फोन नाही.
हा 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 ते जरी निवडून आले ना तरी ते त्या नऊशे पस्तीस गावाला ते भेटी देऊ शकत नाही.
कोण
बस एवढ्या भेटी काय देणं शक्य आहे का? हा, काम काम असे महत्वाचं.
काम करायचं का तिथं जायचं हा मोठा प्रश्न आहे ताई.
हा,
माझा हा प्रश्न आहे की खासदाराचं काम केंद्र सरकारकडून निधी आणून स्थानिक पातळी आमदाराकडे द्यायचं, परंतु विरोधकांकडून असा आरोप होतो की हे वाढदिवसाला येत नाहीत, मैतीला येत नाहीत, याच्यावर काय सांगाल?
मला एक सांगा, खासदार हे केंद्रामध्ये काम करतात, मग केंद्रात जाऊन तिथं संस्थेत जाऊन तिथं प्रश्न समाजाचे मांडायचे, मोठमोठाले काम करायचे, यांना त्यांना वेळ दिला पाहिजे.
हो नमस्कार दादा.
किरकोळ तुमच्या अंत्यविधीला असेल, दहाव्याला असेल, लग्नाला असेल, मुंजीला असेल किंवा वा- वाढदिवसाला असेल, हे शक्यच नाही. खासदाराचे काम खासदाराकडून अपेक्षा करावी, किरकोळ कामं भेटीगाठी हे खासदाराकडून अपेक्षा माणसाने कधीच करू नये. त्यांच्याकडे आपलं काम फक्त माध्यमातून पोहोचलं की ते काम नक्की होतं, हे आमचा अनुभव आहे. त्यांच्यापर्यंत फक्त पोहोचलो पाहिजे, काम सांगितलं पाहिजे आणि ते काम नक्की होतात. प्रत्येक ठिकाणी ते येऊ शकत नाहीत. आम्ही सर्वसामान्य माणसांनी कामाची अपेक्षा करावी, प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम यावा ही अपेक्षा अजिबात करू नये, या मताचा मी आहे.
आता आपण बघितलं, परंतु केंद्र सरकारवर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर नाराज आहे असं म्हणतात, काय वाटतं?
आता शेतकऱ्याची नाराजी होणं साहजिकच आहे, कारण की कांदा वगैरे याला भाव नाही, त्याच्यानंतर दुधाला भाव नाही. परंतु हे काय कायम परिस्थिती अशा प्रकारची राहणार नाही, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. आणि शेतकरी थोडा बाकीच्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, जे देशाच्या पातळीवर कोणाची गरज आहे, मोदीसारख्या नेतृत्वाची गरज आहे आपल्याला. जे जवळचे राष्ट्र आहे त्यांच्याकडून आपल्या पाकिस्तान सारखा देश आहे, त्यांच्याकडे आपले हल्ले वगैरे होतात, तर जो कणखर जो नेता आहे तोच असतो आणि ते मोदीच करू शकतो. बाकीच्या मग शेतकऱ्या थोडंसं काय हे स्थानिक पातळीचे प्रश्न बाजूला ठेवून जागतिक पातळीवरचे प्रश्न कोण पुढे नेऊ शकतं याच्याकडे पाहिलं पाहिजे. एकमेकांना पातळी केलं पाहिजे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
अं, काय वाटतंय, विखे की लंके?
विखे.
का बरं?
विखेचे कामच चांगले आहेत आणि गावात नाही विखेचा तर कंटिन्यू दौरा गावात असतो, कुठल्याही कामाला दवाखान्यात म्हणा, कुठं म्हणा, अडचण आली तरी फोनवरती काम.
परंतु लंके तर म्हणतात की ही निवडणूक जनतेच्या हातात आहे.
जनतेने काय, जनतेने नाही आता ही अफवाबाजी.
दुसरा एक मुद्दा त्यांच्याकडून चर्चेला जातो की ही निवडणूक जी आहे ती गरीब आणि श्रीमंताची, यावर काय सांगाल? तुमची वैयक्तिक प्रतिक्रिया.
हम्म. नाही, गरीब आणि श्रीमंत याच्यात काय, जो माणूस चांगला काम करील तोच निवडून येणार ना. गरीब श्रीमंताच्यात प्रश्नच नाही.
आता
काही गोष्ट करी.
आता आपण बघितलं की जसं तुम्ही म्हणता की विखे साहेब सुशिक्षित नेतृत्व आहे, अं, Nilesh lanke यांच्याकडून कुठंतरी दमबाटी किंवा आरेरावीची भाषा वापरली जाते, याचा फटका बसेल का त्यांना?
जे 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 डिपार्टमेंट
हो, शंभर टक्के Nilesh लंकेला फटका बसणार. आरआरची भाषा दादागिरी केली तर शंभर टक्के फटका बसणार.
की लंके?
चांगला माणूस आहे.
लाजायची काय गरज आहे, सरळ सरळ बोला ना.
माणूस चांगला आहे म्हणून मत.
माणूस चांगला आहे, काम करतो.
काय म्हणा?
आमचे नातेसंबंध आहेत.
नातेसंबंध म्हणून लंके साहेबांकडे सपोर्ट.
हो,
खासदार म्हणून सुजय विखेंचं काम कसं?
त्यांचं काम चांगलं आहे, पण पाच वर्षात त्यांचे पी ए बी एस फोन उचली, ते स्वतः काय उचलीत नाही. ज्या टायमाला मी भाजपचा एक जवळचा कार्यकर्ता असताना ते दिलीप गांधी ज्या टायमाला होते त्या टायमाला मी त्यांच्या खुर्चीला खुर्ची तो बसलेलो आहे किती बऱ्या गावात पण समजायला माहिती. पण आता असं झालं, सुजयदादा खासदार झाल्यापासून त्यांची माझी भेटच नाही. आणि आज बी सुरेंद्र शेटचे माझे घरगुती संबंध आहे, त्यांची मंडळी मला ओळखते, ती दिलीप गांधीची मंडळी मला ओळखते. आणि इथे काम म्हणावं असं चांगलं वाटत नाही बुवा. की कसं असं ना का, पण सर्वसामान्य माणसाला कसं पाहिजे कॉन्टॅक्ट, त्यांच्या जवळ जाणं येणं एवढं पाहिजे, बाकी
परंतु खासदाराचं काम वेगळं, आमदारांचं वेगळं, सरपंचांचं वेगळं, जे ते कार्य त्यांना सोपवलेलं असतं.
हम्म.
खासदाराचं काम काय असतं? केंद्रातून निधी आणून तुमच्या जिल्ह्याचा विकास करणं. यात कुठं कमी पडतेत का?
नाही, कमीचा विषय नाही. आमदार केला आम्ही मोनिकाताई संघच आहे, पण खासदार केला लंके साहेब.
मोनिकाताईंचं काम कसं?
चांगलं आहे, लोक लोकनेते मोनिका.
खासदार साहेबांनी थोडेफार मॅडम काम केलं पण आमदारांनी काही काम नाही केलं.
आता जे आपण बघितलं की आम्ही या भागात ज्यावेळेस सर्वे करतो त्यावेळेस पाण्याचा भीषण प्रश्न,
त्याला पण
हा,
पाणी नाही, यावर काय सांगाल?
पाण्याला यंदा पाऊसच नाही मॅडम. काय विषय म्हणजे आता काय, जरी बी झालं पाऊस असता तर आतापर्यंत आम्हाला पाणी भरपूर असतं, पण आता पाऊसच नाही, त्यामुळे आता काय करता येणार त्याला. आता घाटाच्या वर गाव असल्यामुळं पैठणचं पाणी येणं शक्य नाही, आणि जरी झालं तर होऊ शकतं भविष्यात.
मोनिकाताईंचा जर आदेश आला तर पाळणार का?
नाही, लोकसभेला नाही पाहणार, विधानसभेला आम्ही त्यांच्यासोबत आहे.
लंके.
आता आपल्याला काय कळत नाही भाऊ.
तरी एक अंदाज तुमच्या ह्याच्यावर.
काय काय नाही सांगता येत, काय सगळे चक्रवर्ती पार्टी नक्की काय आहे हे समजा अजून. नक्की ठरावा काय आहे हे कळायला पाहिजे ना. घडीत हे ते घडीत ते. हा
त्याच्यातच बंद नाही.
हा
सध्याला पब्लिक काय,
पब्लिकला काय कळणार?
पब्लिकाला काम करणार
समजायला पाहिजे, समजून द्यायला पाहिजे.
गरीबाचे कष्ट, गरीबाचे कष्ट, गरीबा पोहत काही येत नाही, पैसा नाही, पाणी नाही, डोल नाही, डाल नाही.
हा. गरीबाला काही चुकलंय का?
कष्ट करूनच खायचं आणि कष्ट करूनच राहायचं. मतदान जवळ आलं तर चपला काढून देत नाही,
हा, पाय पडत देत चपला सुद्धा.
हा.
त्यांचं काम झालं कोणी विचारतं कोण?
आणि कोणी विचारित नाही तुम्हाला काय हाई का नाही, का काय मेले का जगले, कोण नाही घरा पोहोच सुद्धा येत नाही, काही भेटत सुद्धा नाही आम्हाला.
हा? काय नाही, काय नाही, सगळं स्वतःचं संरक्षण.
गरीब लोकांना तर नाहीच.
नाही, नाही. काम होस तरच फक्त विचारतात, बाकी तुमचं काम झालं ना.
आम्हाला नाही शेत नाही, पोत नाही, राहायला घर नाही, खायला शेत, आम्ही कष्ट करून खातो.
हा, पण मोदी सरकारने आता सहा हजार रुपये दिले म्हणते, ते नाहीत काय?
ते सुद्धा आले नाहीत आम्हाला, नाही आले.
काय नाही, काय नाही, काय नाही. आणि तिकडून आलेत पण आमच्या पोहत आहे नाही ना.
आमच्या पोहत काहीच नाही, साखर सुद्धा नाही का बुकणी नाही आली आमच्याकडे.
साखर हे आमचं काही लोकांना दिलं, काही लोकांना नाही.
आले आले साडेचार चार हजार रुपये दिले मोदी सरकारनं.
असेच मरत आहेत, उपाशी काम करून मरायला लागले ना.
मलाच आले.
ते डोलाचे आले.
हा मग देते ना, देते ना गमा गमा.
कुठे?
आता द्यायला तर लागले ना, द्यायला तर लागले ना, आता
शेतकऱ्याला देते, शेतकऱ्याला
ज्याला शेती आहे ना
देणार ते. आमचा नक्की भरोसा आहे त्यांच्यावर, मोदी सरकारवर.
हो, कोणावर? येतात का डोलचे पैसे?
हा येते येते.
आणि गरीबाला काहीच नाही.
दोन महिने तीन तीन हजार आले आणि आता अजून आठ दिवस नाही झाले साडेचार हजार आले. घालायला आलेच नाही.
काय वाटतं, पहिलं सरकार चांगलं होतं का हे सरकार चांगलं आहे?
सरकार मोदी पहिलंच सरकार चांगलं, पहिल्या सरकारला मतदान करणार आम्ही. पहिलं तालुक्यात पहिलं सरकार आहे आमचं आवडतं.
कसं आहे मोनिका ताईंचं काम कसं आहे?
बरं बरं बरं.
मोनिकाताईंनी काम केले, चांगले काम केले. आमच्या पातळीत बी मोनिकाताईंनी चांगले काम केले.
हो ना, चांगल्या चांगलंच म्हणू ना.
कधी गरज लागली का तिला फोन लावला का ती बराबर इंदिरानगरला येते आमच्या.
बरोबर आहे ना, जे केलं त्यांनी हाय.
कधी डोलाचे लोकांचे काम केले, घरकुल भरपूर दिले तिने, सगळ्यांना घरकुल दिले. का असे नाही काय एकाच जातीला सगळ्या मुसलमान, मराठा, मांग, चांभार सगळ्यांना घरकुल दिले.
मग आता काय वाटतंय, Nilesh lanke आणि सुजय विखे फाईट कशी होईल?
नाही नाही, मोदीची येणार हे. मोदीने सगळ्यांना गॅस दिले, चुलीवर स्वयंपाक करीत होते लोक, त्या मोदीलाच मतदान करणार. त्यांनी डोल बी आमचा दीड हजार रुपये केला.
राईट राईट. हा पगार.
पहिले आम्हाला पाचशेच रुपये डोल होता, आता दीड हजार रुपये पगार केला आम्हाला. आणि ते बी दर महिन्याला पगार टाकीत होते आम्हाला. आम्हाला काही टेन्शन नाही, मोदीच येणार आहे.
त्यामुळे आता सगळ्याला माहिती त्याच्यामुळे काय काय आज उद्या आजकाल असं आले असं पण नाही ना.
करतो एक मिनिट थांब.
आणि Nilesh lanke?
आता यांच्या टी व्ही ट्रस्टमुळे तरी ते या येऊ लागले. अगोदरपासून लंकेचे कामं पहा, सगळं पहा, नाही का?
लंकेचं का विखेंचं?
हा.
लंकेंचं का विखेंचं?
नाही, विकेंडचं.
मागील पाच वर्षात अं, खासदार म्हणून त्यांची कामं कशी होती?
सगळं चांगलं आहे. आता काही बाय महिला आहेत समजा, त्यांना शिर्डी दर्शन खूप मात्र काही खूपच म्हणजे वयस्कर म्हातारे वगैरे सगळे, त्यांना इतकं फुकट सेवा करणं हे पण सोपं नाही ना.
मग आता बघितलं आपण अं, Nilesh lanke यांनी पण मोठा देवी दर्शन.
पण त्यांनी फक्त ऐका, त्यांनी फक्त पायनरचेच आणले ना, पायनरचेच इकडे आणले, बाकीचे नाही ना. इकडे यांनी सगळे गेले.
मग आता ही लढत कशी होईल बरं?
एकशे एकशे टक्का निवडून येणार.
काय नाही वाटत, लंके साहेबच येणार आहे.
का बरं?
हा, त्यांनी सगळं म्हणजे सुखसुविधा वगैरे सगळं दिलं, त्यामुळे लंके साहेबच येणार आहे.
अं, मग आता तुम्ही आजींना सांगत होता की गाड्या सोडल्या लंके साहेबांनी, तुम्ही गेले होता?
हा. हो, जेवण पण जेवलेलं मी नवरात्रात त्यांचं.
हं.
त्यांनी जेवण ठेवलं होतं ना, फराळाचं जेवण वगैरे गेलो होतो मी.
हं. तुमचं गाव कुठलं?
बुऱ्हाणनगर.
पुराणा. अं, अशी चर्चा होती की पारनेरच्याच महिला आणल्या होत्या.
नाही नाही, चुकीचं आहे. नगर, बुऱ्हाणनगर, भिंगार सगळ्यांना गाड्या सोडल्या होत्या. चुकीचं आहे.
अं, पहिले खासदार होते सुजय विखे, काय वाटतं?
sujay विखे पण चांगले तसं त्यांनी पण आमच्या इकडे पण सुखसुविधा सगळ्या दिल्या. आता मोफत साखर वगैरे नाही का वाटली त्यांनी. त्यांचं पण काय वाटतं नाही, ते पण चांगलं
आता ही लढत आहे सुजय विखे आणि Nilesh lanke, कशी होईल वाटतं बरं तुम्हाला एक महिला म्हणून?
आहे. एकत्र यायला पाहिजे मला असं वाटतंय.
दोघांनी?
हो, लढायला नाही पाहिजे त्यांनी.
बरोबर आहे ना.
बरोबरच आहे, लढायला नाही पाहिजे, एकत्र यायला पाहिजे. लंके साहेबांचं चुकलं, भाजपमध्येच यायला पाहिजे त्यांनी, म्हणजे एकत्र आले असते.
अं, लंके साहेबांचं चुकलं, भाजपमध्ये त्यांनी यायला पाहिजे, त्यांचं म्हणणं तुम्हाला वाटतंय का बरोबर?
बरोबर एकत्र यायला पाहिजे.
मग
अं, आता आपण बघितलं तर बचत गटासाठी अनेक सुविधा भाजप सरकारने आणलेल्या आहेत, पोहोचल्या तुमच्यापर्यंत?
हो, मीच उमेद महिलाच्या बचत गटाची मी अध्यक्ष आहे. पोचले आमच्यापर्यंत. ग्राम संघाचा गट वगैरे चालवतो आम्ही. सगळं काही पोचलं आमच्यापर्यंत.
ताई, मी एवढी म्हातारी झाले तरी डोल नाही, काही नाही, काही नाही,
नमस्कार.
डोल नाही काही नाही.
डोल नाही, काही नाही, काही नाही. खाली येऊन वर उठता येत नाही, तर पुढंच जायला काय चान्स आहे आपल्याला?
मग आता तुम्हाला मोनिकाताई राजळे आमदार आहेत, कधी भेटल्या का तुम्हाला?
हा, आहेत ना. नाही भेटल्या. गरीबाला कोण भेटत सांग बरं तू. ज्या बसल्या त्या बसूच द्यायच्या, ज्या उठल्या त्या उठून फक्त मत घ्यायचं, बस.
जा त्यांच्या घरी, त्यांच्या घरी जा आजी.
काय घ्यायचं? फक्त मत.
चला.
आम्ही दोघं असं खायला मागत पण आम्हाला काहीच नाही. काय सांगायचं, या आईचे उपकार आमच्या. आपण खरं सांगायचं.
लंके.
आता आपल्याला काय कळत नाही भाऊ.
तरी एक अंदाज तुमच्या ह्याच्यावर.
काय काय नाही सांगता येत. काय सगळे चक्रव्यूह पार्टी म्हणजे नक्की काय आहे हे समजायला अजून नक्की ठरावा काय आहे म्हणजे हे कळायला पाहिजे ना. घडीत हे ते घडीत ते.
त्याच्यातच बंद नाही, त्याच्यातच बंद नाही सध्याला तर.
हा हा हा
पब्लिक काय,
पब्लिकला काय कळणार, समजायला पाहिजे, समजून द्यायला पाहिजे.
पब्लिकाला काम करणार पाहिजे.
गरीबाचे कष्ट,
हा, गरीबा
हा
गरीबाचे कष्ट, गरीबा पोहत काही येत नाही,
हा
गरीबाला काही चुकलंय का?
पैसा नाही, पाणी नाही, डोल नाही, डाल नाही.
हा, बरोबर आहे.
कष्ट करूनच खायचं आणि कष्ट करूनच राहायचं. मतदान जवळ आलं तर चपला काढून देत नाही, पाया पडत येत आमच्या सारख्याचे.
हा, पाय पडत आहेत चपला सुद्धा.
हा, आणि कोणी विचारित नाही तुम्हाला काय हाई का नाही, का काय मेलेत का जगलेत, कोण नाही घरात पोहत सुद्धा येत नाही, काही भेटत सुद्धा नाही आम्हाला.
त्यांचं काम झालं कोणी विचारतं कोण? हा, काय ना काय नाही, सगळं स्वतःच संरक्षण.
गरीब लोकांना तर नाहीच.
नाही नाही, काम होस तरच फक्त विचारतात, बाकी तुमचं काम झालं ना
हा, आम्हाला नाही शेत नाही, पोत नाही, राहायला घर नाही, खायला शेत, आम्ही कष्ट करून खातो.
हा, पण मोदी सरकारने आता सहा हजार रुपये दिले म्हणते, ते नाही ते.
कुठं आले सहा हजार?
ते सुद्धा आले नाहीत
कोणाकडे ते?
येते येते
आम्हाला, नाही आले.
नाही आले,
मोदी सरकार
काय
नाही आले, नाही आले.
बोलन ते तर.
नाही काय नाही काय नाही.
आमच्या पोहत काहीच नाही, साखर सुद्धा नाही का बुकणी नाही आली
आणि तिकडून आलेत पण आमच्या पोहोच आहे नाही ना.
होय,
आमच्याकडं,
साखर हे आमक काही
आले आले साडेचार चार हजार रुपये
काही
लोकांना दिलं आणि काही
दिले मोदी
नाही आलं आमच्याकडं.
लोकांना नाही.
सरकारनं, मलाच आले.
असंच मरत आहेत, उपाशी काम करून मरायला लागले ना.
अहो ते डोलाचे आले,
काय
हा, मग देते ना,
ते दुसरे कुठं आले? सहा सहा
कुठे
देते ना गमा गमग.
तीन तीन टाकले ते डोलाचे.
शेतकऱ्याला
आता द्यायला तर
नाही ना.
देते, शेतकऱ्याला
लागले ना, द्यायला तर
हा,
तीन तीन हजार
लागले ना, आता देणार ते.
शेतकऱ्याला देते, ज्याला शेती आहे ना त्याला
तीन तीन हजार रुपये त्यांना.
आमचा नक्की भरोसा आहे त्यांच्यावर,
देते.
हो, कोणावर येतात का डोल पैसे?
मोदी सरकारवर. हा, येते येते.
आमच्या.
पहिल्या दोन महिने तीन तीन हजार आले आणि आता अजून आठ दिवस नाही झाले साडेचार हजार आले. घालायला आलेच नाही.
नुसतं निधीसाठीच नाही, परंतु मोदी साहेबांनी आतापर्यंत जे काय काम केलेलं आहे, आता प्रत्येक जवळजवळ बऱ्याचशा वयोवृद्ध म- लोकांना अनाथ आश्रममध्ये किंवा वृद्धाश्रममध्ये पाठवलं, त्यांची मुलं त्यांना सांभाळत नाही, तर मोदी सरकार त्यांना पाच सहा हजार रुपये देऊन त्यांचं उदरनिर्वाह चालू करतो. त्यामुळे मोदींना निवडून आणणं हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि देशाचं नेतृत्व मोदीशिवाय दुसरं कोणी प्रखरपणे करू शकत नाही. सर्वच आता यांनी सांगितल्याप्रमाणे की चीनसारखा देश किंवा पाकिस्तानसारखा देश, जे आतंकवादी हमले वगैरे होत होते, हे सर्व निपटून काढण्याची ताकद फक्त मोदींमध्ये.